हा सातारावरून आलेला रोड आहे व असाच हा पाटणला गेला आहे. आपणाला आता गडावर जायचं आहे. या ठिकाणी समोर पाहिलं तर गडाची माहिती देण्यात आली आहे. एक पाच मिनिटात आपण गडावर पोहोचून जाऊ. गाडी समोर पार्किंग करून आपण आता सज्जनगडाच्या दिशेने जात आहे. गुहा जी आहे ती या ठिकाणी थोडं पुढे गेल्यानंतर आहे. येताना जाऊ आपण. अजिंक्यतारा, पारगाव मारुती गडाचा हा बुरुज इथं पाहायला भेटत आहे मोठा व्यवस्थित असा पूर्ण. गडाचा पहिला महादरवाजा समोर पाहायला भेटत आहे. या ठिकाणावरून वर जात जायचं आहे आपल्याला. हा दरवाजा आहे पारे फसण्यासाठी या ठिकाणी आहे जी सोय. व आता आपण दुसऱ्या दरवाजापाशी पोचून जाऊ. अशा पायऱ्या मार्गाने आपण या बुरुजातून वर आलो. दुसऱ्या महादरवाजाच्या वरील बाजूस पर्शियन भाषेतील शिलालेख पाहायला भेटत आहे. दोन नंबर दरवाजापाशी आल्यानंतर व या ठिकाणी या दरवाजाचा जीर्णोद्धार कधी केला याची माहिती देण्यात आली. आपणाला पारेकऱ्यांची देवडी घुमट व याही बाजूला पारेकऱ्यांची देवडी आहे व आतमध्ये एक आपणाला हनुमानरायाची मूर्ती पाहायला भेटत आहे. दुसऱ्या दरवाजापाशी आल्यानंतर आतील भागात आपणाला व्यवस्थित अशी सर्व माहिती देण्यात आली आहे व गडावर या ठिकाणी आपणाला काय काय पाहण्यासाठी आहे त्याचीसुद्धा व्यवस्थित माहिती दिली आहे. हे पहा व त्याच्याच बाजूला आपणाला शिलालेख पाहायला भेटत आहे. हे पहा, असा मराठी वाचन हा एक शिलालेख भेटत आहे पर्शियन भाषेतील. हा दुसरा दरवाजा व हा या ठिकाणी पाहू शकतो पर्शियन भाषेतील शिलालेख पाहून आपण आता वरच्या बाजूस जात आहे. वरचे सर्व अवशेष पाहणार आहे. हे पहा, हे पहा, अशी माहिती देण्यात आली आहे. आल्यानंतर या ठिकाणी समोर गेल्यानंतर रामदास स्वामींचे समाधीस्थळ व बाकी वास्तू आहेत. त्याच्या अगोदर आपण हाताला व डाव्या साईडचे सर्व अवशेष पाहून घेऊ. हे पहा, असं पाहायला भेटत आहे. समोर एक वास्तू आहे, चुन्याचा घाणा. थोडं पुढं आल्यानंतर ही अशी वास्तू आहे. पाठीमागच्या बाजूने जाऊन आपण आतसुद्धा व्यवस्थित पाहून येऊ. आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला जागा आहे. हे पहा, येस, त्या बाजूला एक मंदिर आहे व एक बुरुज, तोही पाहू आपण. प्रथम या बाजूने जाऊन शेवटचा जो बुरुज आहे तो पाहून घेऊ. हे असं इथं मंदिर आहे, नवीन काळात बांधले बांधलेले. या ठिकाणी चोर दरवाजा असावा. देवीचं मंदिर आहे. आतमध्ये एक मंदिर आहे. या ठिकाणी वास्तू पाहायला भेटत आहेत आपल्याला अशा.
धर्मस्तंभ, हा बुरुज शेवटच्या भागातील. या ठिकाणावरून अजिंक्यतारा व आजूबाजूचा सर्व परिसर व्यवस्थित पाहायला भेटत आहे. हे पहा, असा परळी मार्गे आलेला रस्ता सुद्धा आहे. हे मंदिर वाशी तटबंदी पाहत पाहत आपण आता पाठीमागच्या भागात जाणार आहोत. तटबंदी वरून फिरत फिरत पूर्ण बघू की दहा ते पंधरा मिनटात आपली पूर्ण तटबंदी पाहून होईल गडाची. हे पहा, अशी तटबंदी या ठिकाणी आहे. गडाला भरपूर चांगली तटबंदी आज सुद्धा शाबूत आहे. ते बघा, वातील भागात ती वास्तू पाहिली आपण व या बाजूची वास्तू पाहतो. इतर अवशेष. गडाचा पाठीमागचा भाग आपण आता या बाजूने जाऊ. हे पहा, लास्टचा भाग असा खूप लांबवरून ही तटबंदी वगैरे आपणाला पाहायला भेटते. आता आपण असंच मंदिरामध्ये जाऊ. लास्टला एक ते मंदिर आहे, मुख्य मंदिर एक आहे. असं धाब्याच्या मारुतीकडे जाण्याचा मार्ग आहे. हे मंदिर आहे. या अशा कमानीमधून आपण मागच्या बाजूस जातो. आजी काय म्हणताय? या बाजूचा परिसर त्या साईडला एक आपणाला तलाव पाहायला भेटत आहे, प्राचीन तलाव. त्या ठिकाणी देवदेवतांच्या वास्तू आहेत, त्या पाहून येऊ एकदा. तलाव हे पहा, इथे विरगळ आहे. गडावर असणारी ही विरगळ वेगळ्याच पद्धतीची विरगळ आहे. मंदिराच्या मागच्या साईडला व शिवपिंड पाहायला भेटत आहे अशी. आणि हा तलाव, प्राचीन तलाव. चला, तिथं विरगळ व बाकी अवशेष आहेत ते पाहून व हा तलाव पाहून आपण आता मंदिर पाहू व जी मुख्य गुहा आहे खालच्या बाजूस ती पाहायला जाऊ. जेव्हा मंदिर, हे पहा प्राचीन तलाव, खूप मोठा तलाव आहे. तलावाच्या बाजूला आपणाला एक अशी विरगळ पाहायला भेटत आहे. स्वामी समर्थांचे शिष्य त्यांनी या ठिकाणावरून उडी मारली होती, त्या जागेवर आपण आता आलो आहे. कल्याण उडी स्मारक त्याला बोलले जाते. हे पहा, हीच ती जागा आहे कल्याण उडी स्मारकाची. इथून खाली उडी मारली होती अशा ठिकाणी. या बाजूला थोडी तटबंदी आहे, खाली गाडी पार्किंग केली आहे त्या ठिकाणी. एक दगडी ढोणी आहे अशी व हा तलाव. हे पहा, प्राचीन आहे हा सुद्धा, त्याचंही पाणी वापरलं जातं. तो तलाव पाहिला आहे आपण. अशा पायरी मार्ग आहे. पायरी मार्गाने आपण असा खाली येतो व तलाव पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. सर्व दुर्ग फेरी आपली या ठिकाणी पूर्ण होत आहे. गड पाहून आपण आता उतरत आहोत. हा दरवाजा, हा महत्त्वाचा शिलालेख, मारुतीचे मंदिर. वरच्या बाजूस शिलालेख आहे. हे पहा, शिलालेख आहे. या समर्थ श्री समर्थ महाद्वाराच्या वरच्या बाजूस. आता हे पहा, या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात तटबंदी बांधण्यात आली आहे, अशी लांबपर्यंत. आणि बुरुजसुद्धा आहे या बाजूला असा व याची तटबंदी. आपल्याला त्यात जायचं आहे गुहेपाशी. आपण आता गड पाहून पुन्हा एकदा या पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वारापाशी आलो आहे व आपली या ठिकाणी गडफेरी पूर्ण होत आहे. चालून आल्यानंतर महादरवाजाच्या अगोदर आपणाला एक गुहा आहे. या डीपीपासून आपणाला जायचे म्हणजे गड चढताना उजव्या हाताने आपणाला या गुहेपर्यंत पोहोचायचं आहे. समोरच्या बाजूस ती गुहा आहे, पाहून येऊ आपण एकदा. व आपली परतीची फेरी म्हणजे गडफेरी आपली पूर्ण होऊन जाईल. अपरिचित आहे, जास्त या गुहेच्या बाजूला कोणी येत नाही. खाली परळी गाव व्यवस्थित पाहायला भेटत आहे. मुंगसांचा इथे धोडगूस दिसत आहे. बऱ्याच प्रमाणात मुंगूस पाहायला भेटले. असा मार्ग आहे बघा. पावसाच्या दिवसात अडचण असणार. खाली परळी गाव, अजिंक्यतारा किल्ला, सातारा शहर थोड्याफार प्रमाणात दिसेल.
डीपीपासून पाच मिनिटात आपण त्या गुहा लेणीपाशी पोचून जातो. वरच्या बाजूस कल्याण उडी ठिकाण आहे. या ठिकाणी वर पाहिलं तर तटबंदीसुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे. समोरच्या या ठिकाणी ती गुहा आहे. आपण गडबड केली तरी जवळपास एक तास आपला वेळ गेला किल्ला पाहण्यासाठी. या अशा पायरी मार्गाने वर जायचे आपणाला आता. हे पहा, अजिंक्यतारावर लक्ष ठेवण्यासाठी या गुहेचा वापर केला जात असणार. अशी एवढी गुफा आहे. आतमध्ये आपण जात नाही. आतील बाजूस आपणाला या ठिकाणी वास खूप येत आहे, त्यामुळे आपण आत जात नाही. तरी गुहेत जाणार नाही आपण, त्या काहीतरी असण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण बाहेर पडू. समोरचा भाग पहा, अजिंक्यतारा किल्ला वासपचा परिसर.
सज्जनगडची ही अपरिचित गुहा आहे, आपण पाहू शकतोय. त्या ठिकाणी आपली गाडी पार्किंग आहे. गाडी पार्किंगच्या पुढे आल्यानंतर एका डी पी आहे व डी पीच्या उजव्या हाताने आपणाला सरळ या गुफेपर्यंत यायला मार्ग आहे. चला.